आयुष्यात काय आहे जे तुम्हाला सुख मिळतं, मला पण सुख मिळतं, दुःख तुम्हालाही आहे, दुःख मलाही आहे. पण मेल्यानंतर आपण कमवलेली संपत्ती काहीच घेऊन जाता येत नाही आपल्याला. आपलं शरीर जळून जातं, आपलं सगळं इथंच राहून जातं. <clears throat> मग आपण न्यायचं तरी काय? नेता येतं, नेता येतं ना, का नाही नेता येत? तुमच्या आठवणी, माझ्या आठवणी. मग एक काम करा, जर आठवणीच नेता येत असेल तर तुम्ही मला पैसे द्या, मी ती आठवण घेऊन जाईल आणि तुमची आठवण करीत राहील की मला तुमचे पैसे देता नाही आले.